अल्पावधीत उत्तुंग भरारी घेतलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या नवव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय श्री अमरसिंह उर्फ बापूसाहेब देशमुख, माननीय श्री सचिन भोसले संस्थापक अध्यक्ष,
साथ हातांची डोळ्यांना,
माननीय श्री नितीन जाधव चेअरमन, माननीय श्री राहुल देशमुख व्हाईस चेअरमन, माननीय श्री रितेश सावंत संचालक, माननीय श्री उत्तम नाळे संचालक. शिवजल ग्रुप फलटण, बारामती, ATPADI, सासवड, पुणे. आमची उद्दिष्टे पाच लाख घरे बांधणे, एक कोटी वृक्ष लागवड करणे व एक हजार उद्योजक घडवणे. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस पंधरा एक्क्याण्णव एक्क्याण्णव तसेच नव्याण्णव बावीस बावन्न एकोणचाळीस शून्य शून्य.
साथ आमच्या सुरात म्हण जिंदाबाद.